नमस्कार मित्रांनो, मी रुद्राक्ष विजय स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आज मी भरपूर दिवसांनी ब्लॉग करतोय. तर आता निघालो कॉलेजला. तर चला, आज भरपूर दिवसांनी ब्लॉग चालू केला आहे, तर आज बघूया काय काय होतंय. चला आता निघूया कॉलेजला. मित्र येतोय, मित्राची वाट बघायची आहे आणि मग तिथून मग त्याला घेऊन मग डायरेक्ट कॉलेजला. चला.
हा चल. तर मित्राला घेतले आणि आता निघाले कॉलेजच्या दिशेने. आज काय नाही, आज बाजार बिजार काय नाही. तर चला जाऊया. तर मित्रांनो वरती पोचलोय हाय. आणि आज भरपूर दिवसांनी ब्लॉग करतोय. तर निघाला आता कॉलेजला आणि जवळ पोचले कॉलेज. आणि हे दोघं जण आहेत तिथं, प्रतीक आणि विक्रांत. तर आता निघालोय.
आज काय आहे कॉलेजला?
काय नाही. होय कदम मॅडम आता जाता वर्गात.
आई रे, तुम्ही नाही येत.
माझी इच्छा नाही, आम्ही आता बाथरूममध्ये जाणार.
तर
तर चला.
कोच सरांचा.
तर मित्रांनो कॉलेजला पोचलोय. हाय सोबत ते दोघं जण गेले गाडीवरनी. आणि आता हाय माझ्या मते अकाउंटचा तास आणि अकाउंटच्या तासाला बसायची इच्छा नाही, कारण आम्ही आलोय म्हणजे माझ्या मते तास संपायला फक्त दहा मिनटं बाकी आहेत आणि तास संपायला दहा मिनटं बाकी आहेत आणि त्याच्यात आम्ही एवढं लेट आलोय. तर आता बघूया, जाऊ आता डायरेक्ट बाथरूममध्ये माझ्या मते, कारण तिथं जायची इच्छा नाही, कारण गेलो तर आता शिव्या पडतील मजबूत. तर चला बघूया काय होतंय. चला. हां म्हणजे कोणाला गाडी नुसते रिकाम सुटायला. हम्म टँक आहे त्याच्यात तुझ्या हे असेल, पाल असेल.
तर शेवटीला खाली यायलाच लागलं, कारण आम्ही वर्गात गेला, चार शिव्या खाल्लेल्या आणि शेवटीला बाहेरच पडलो. आम्हाला बाहेर काढल्या वर्गाच्या आणि आम्ही आलो डायरेक्ट बाजारात चहा प्यायला. चहा वगैरे पितो आणि मग निघतो परत वर्गाच्या दिशेने.
तर आम्ही आलो डायरेक्ट चहा पिऊन वरती. अ, वरती आल्यानंतर इथे कबड्डीची प्रॅक्टिस चालू होती आणि तुम्ही विचार करत असाल मी व्हॉइस ओव्हर का देतोय, कारण अ, माझ्या फोनचा माईक शूट करताना प्रॉब्लेम देत होता म्हणून. तर आता चला आता वर्गात जातो. अ, शेवटचा माझ्या मते एक तास आहे तो पूर्ण करतो आणि मग निघतो खाली.
काय दुपारी बाहेर काढ.
हा हा मग खाली चहा प्यायला गेला होता.
कोण कोण?
आम्ही तिघ जण.
मग चहाची व्हिडिओ.
हा बनवली. तर कसा तरी धडपडत तळमळत आम्ही आलो घरात. आता घरात जातो, जेवतो आणि मग निघणार कामावर.
तर मित्रांनो मी आलो आहे घरी. मगाशी आलो होतो, आता जेवलो वगैरे आणि आता निघालो कामाला. मगाचे जे शूट होते त्याच्यामध्ये जरा व्हॉईसचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून व्हॉइस ओव्हर दिला आहे, तर सॉरी त्याच्यासाठी. तर आता <clears throat> निघालो आहे, घड्या वगैरे घालतो आणि निघतो जरा कामावर, कारण आता नवीन काम सा लागलं आहे. ते पहिलं काम मी सोडलं आणि आता नवीन कामावर सुरुवात केली. तर ते मी सांगू नाही शकत काय आहे ते, कारण ते सांगण्यास मानी आहे म्हणून. तर आता त्या कामाला निघालो आहे, आता निघतो आणि आता मध्ये जर कुठे बाहेर पडलो तर बघू, नाहीतर मग डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी येतानाच भेटेल. तर चला जाऊया.
तर मित्रांनो मी कामावरून आलो होतो घरी जरा, कारण पोस्टाचं पासबुक होतं, मला पैसे काढायचे होते जरा कामासाठी, तर त्यासाठी घरी आलो होतो कामावरून डायरेक्ट आणि आता परत जातोय. बघूया पैसे भेटतात काय, नंतर मग डायरेक्ट कामावर जाईन. तर मित्रांनो मी गेलो होतो चिखलीत, काहीतरी काम होतं का दुकानातूनच, ते काम केलं आणि आलो आहे आता परत निघालो घरी. कारण घरी म्हणजे आता डायरेक्ट कामावर जाणार, कारण जो काय काम होता तो करायला गेलो तो झालंच नाही. तर चला आता जातो घरी, घरी म्हणजे कामावर जातो. तर चला ते काम काय झालं नाही म्हणून बघू.
तर मित्रांनो <clears throat> मी आलो मगाशी चिखलीतून आणि आता बसलो कामावर. कंटाळा आहे आज काय जास्त काम नाही, सकाळपासून होतं तेवढंच दुपारी आल्यानंतर. तर ते काय पा एक दीड तासाचं काम होतं ते पूर्ण केलं आणि आता बसलो आहे. प्रणित मोरे एक कॉमेडियन आहे, माहिती आहे तुम्हाला, माहीत असेल तर नक्की. तर त्याचं जरा टाईमपाससाठी हे बघत होतो, कॉमेडियनची स्टँडअप कॉमेडी बघतोय टाईमपास म्हणून. काय नाही, आता एक सहा वाजले तर एक आता एक अर्ध्या पाऊण तासाने सुटेन मी आणि मग घरी जाणार. तर चला आता मी डायरेक्ट तुम्हाला भेटतो घरी जाताना. चला.
तर मित्रांनो मी आलो मगाशी घरी आणि आंघोळ वगैरे केली आणि आता बसलो होतो थोडा वेळ. आता जातो जेवायला, कारण एक तर साडेनऊ वाजलेत जरा काम होतं ते आटपलं आणि आता जेवायला जातो. तर याच्यानंतर एडिटिंग करणार आणि झोपणार. तर चला, हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण अजून अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.